आई भीक मागू द्यायना आणि बाप आई भीक मागू द्यायना आणि बाप खाऊ द्यायना. ह्या सरकारनं आज लवकरात लवकर धाराशिवच्या शेतकऱ्याचं हे बोलून आई ही बघावा की काय या सोयाबीनमध्ये काय राहिलेलं नाही आहे का. हे बघा ही सरकार, मायबाप सरकार बघा ही.
नाही तर फाशी घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
काही सोयाबीनचा
सोयाबीनची असली अवस्था झाली, शेतात सारं पाणीचं चौकड.
तुमच्याकडं पंचनामा करायला आतापर्यंत कोणी सरकारी अधिकारी कोणी काही आलतं का?
कुणी आता सरकारी अधिकारी आला नाही आमच्या इकडे, तलाठी सुद्धा फिरकाला नाही.
तुमच्या शेतीचं किती नुकसान झालंय?
आमच्या शेतीत झालं 10 एकरचा.
10 एकरमध्ये सगळं सोयाबीनच होतं का?
हा सगळं सोयाबीन आहे. काय आता फाशी घ्यायची पाळी आली आहे आता.
सरकारकडून काय मदतीची अपेक्षा आहे तुम्हाला?
कमीत कमी ते एक कर्ज तरी माफ व्हावं ना.
किती किती मदत द्यावी असं वाटतंय सरकारनं?
50,000 हा हेक्टरी.
हेक्टरी?
काय ह्याला
तुमच्या
काही सोयाबीनची अवस्था बघून काय पदरात पडेल असं तर काही वाटत नाही. आपल्याला शासनानं कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी. पंजाब सरकार करू शकतं, मग महाराष्ट्र सरकारला काय अडचण आहे? एवढं नुकसान झालं, हे काय पदरात पडणार तर काहीच नाही. एवढं पाणी हे शेतात एवढं बघून तर काय वाटत नाही की काढायला बी येईल सोयाबीन हे असं. त्यामुळे शेतकऱ्यानं सरकारनं लवकरात लवकर मदत करावी आणि शेतकऱ्याला धीर द्यावा, नाही तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय नाही. बिकट अवस्था आहे मराठवाड्यात. त्याच्यामुळे सरकारनं याचं गांभीर्य घेऊन लवकरात लवकर मदत करण्यात यावी.
काय करायचं आता? आई घातली दुष्काळ.
तुम्ही पाणी द्या, झिरो झिरो.
गप जातात तुला 100 रुपये.
बातमीच लागाय पाहिजे. ही सोंग लय भारी होतं.
मी